आष्टा नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात रणक्रांती धुमाळी सध्या आष्टा शहरामध्ये जोरात चालू आहे आणि आता आम्ही आलो आहे वाळवा रस्ता पाण्या टाकीजवळ. तर आपण जाणून घेऊया मतदारांच्या प्रतिक्रिया की आपला नगरसेवक कसा हवा. तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हासनी कसा हवा?
आमच्या अडीअडचणी येऊन बघणारा, आमच्यापाशी येऊन म्हणजे आमच्या ज्या समस्या आहेत त्या त्या दूर करणारा आणि ज्या काय आमच्या समस्या असतील, पोलीस स्टेशन असो, दवाखाना असो, काही असो, जो धावून येणारा, रात्री 12ला फोन करा, 2ला फोन करा येणारा, तसा आम्हाला आमच्या वार्डात नगरसेवक आम्हाला पाहिजेल आहे.
सध्या नगराध्यक्षाची पण चर्चा आष्टा शहरात जोरात चालू आहे. त्या संदर्भात तुम्हासनी नगराध्यक्ष कसा पाहिजे?
नगराध्यक्ष पण तसाच पाहिजे, जे आमच्या अडीअडचणी पार पाडाय पाहिजे, आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांनी माही घेऊन घेतल्या पाहिजे, तसाच आम्हाला नगराध्यक्ष पाहिजे आहे.
आम्ही निनाईनगरमध्ये आहे, तर काही मतदारांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सध्या नगरपालिकेमध्ये निवडणुकीचं वारं चालू आहे आणि आत्ता तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हासनी कसा हवा?
आमच्या वाड्यातला नगरसेवक एक छोट्या कुटुंबातला असू द्या, मोठ्या कुटुंबातला असू द्या, फक्त एक सामाजिक कार्य करणारा, समाजाला बरोबर घेऊन जाणारा असा कार्यकर्ता हवा.
हा झाला नगरसेवकाचा प्रश्न. सध्या नगराध्यक्ष तुम्हाला कसा हवा? आष्टा नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष तुम्हाला कसा हवा?
त्या नगराध्यक्ष एक असा हवा की आष्ट्यात बरीच कामं अशी राहिलेली आहेत, त्या त्या कामाच्या निमित्तानं तो चांगला काम करणारा, लोकांशी मनमिळावू, लोकांची छोटा असो मोठा असो सगळ्यांची कामं करणारा असावा.
सध्या निनाईनगरमध्ये काही समस्या आहेत, त्या समस्या कुठल्या आहेत आणि तुम्ही लोकापत्र किंवा आता जे उमेदवार आहेत त्यांच्यापत्र तुमच्या समस्या कशा पोहोचवणार?
हे आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत. मग आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या काही समस्या आहेत त्या शासकीय मार्फत होतात, शासनाच्या मार्फत होत असतात, परंतु काही गोष्टी तर साफसफाई आहे, गटार आहेत किंवा इथं रोड आहेत, लाईटिंगचं बाब आहे, ही त्यांच्याकडून व्हायला हवी.
ताई, तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हाला कसा हवा?
चांगला हवा. माणसांच्या सगळ्या अडअडचणी, गटारं साफ, रस्ते साफ, सगळं व्यवस्थित असावं किंवा कुठलीही अडचण आली नगरपालिकेची तरी त्यानं ती दूर करावी, एवढीच आमची इच्छा आहे.
ताई, तुमच्या वार्डातला नगरसेवक तुम्हाला कसा हवा?
आमच्या वार्डात नगरसेवक चांगला पाहिजे. आत्ता जसा येत आहे तसं 5 वर्षात आमची समस्या सोडवायला यायला पाहिजे त्यांनी. इथं आमची काय काय समस्या आहे ते ऐकून घ्यायला पाहिजे त्यांनी. आत्ता येतात तसं नंतर यायला पाहिजे. हेच की.
आता आम्ही निनाईनगरमधील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या आणि त्या काही लोकांच्या समस्या, काही समस्याचे सोडवणूक झालेली आहे, काही समस्या अजून बाकी आहेत. तर कॅमेरामॅन खंडू चव्हाण सतीश शिंदे, दैनिक WALAVA KRANTI NEWS, Ashta.